तर एक मोठी माहिती समोर येते. सुजात आंबेडकर बोलतायत, थेट जाऊयात.
सुरू केला पाहिजे. विशालगडच्या अवतीभोवती जितके लोक विशालगडच्या परिसरामध्ये स्वतःचं पोट भरू इच्छितात, म्हणजे ते झुणका भाकर वगैरे विकणारे असो, पिठलं भाकरी विकणारे असो, ताक मठ्ठा लिंबू सरबत वडापाव विकणारी लोक असो, तिकडे वर जाणाऱ्या लोकांना सेफ्टी फर्स्ट एडचं काम देणारा असो, कोणाला इजा झाली तर मलमपट्टी करणारी लोक असो, किंवा छत्रपती शिवाजी महाराजांचा इतिहास सांगणारे सगळे साहित्यकार, टुरिस्ट गाईड, हिस्टॉरियन्स, इतिहासकार हे सगळे असो, ही सगळी लोक छत्रपती शिवाजी महाराजांचे मावळे आहेत. ते कोणत्याही धर्माचे असो, ते कोणत्याही जातीचे असो. आणि जर सरकार एका बाजूनी म्हणत असेल की हे अतिक्रमण आहे तर ती कोर्टामध्ये केस चालू आहे, त्याच्यावरती कोर्ट एक पर्याय आणि कोर्ट त्याच्यावर निकाल देईलच. पण माझी सरकारला ही मागणी आहे की हे छत्रपती शिवाजी महाराजांचे मावळे जे गड किल्ले वाचवायचं काम करतात, तुम्ही अतिक्रमण म्हणून जर ह्यांना हक्कलपट्टी करणार असाल तर ह्या लोक जे छत्रपती शिवाजी महाराजांच्या गड किल्ल्यांची देखभाल करून स्वतःचं पोट पाण्याचं काम करतात, त्यांच्या उत्पन्नासाठी तुम्ही काय वेगळं केलेलं आहे हे सरकारने सांगावं फक्त.
राज्यामध्ये आता लोकसभा विधानसभा झालेली आहे, आता सार्वजनिक निवडणुका ज्या आहेत, महापालिका असतील, जिल्हा परिषद येऊ घातलेल्या, वंचितची कशा पद्धतीने तयारी चालू आहे, काय सध्या?
हम्म. वंचितची जोरदार तयारी चालू आहे आणि तुम्हाला येत्या निवडणुकीमध्ये ते दिसेलच.
विशाळगडावर आपण जाणार आहे, पोलीस प्रशासनानं आपणाला नोटीस काढली अशी एक चर्चा आहे, काय काय सांगाल?
नाही, मला तरी अशी काही नोटीस नाही आली. ही चर्चा सोशल मीडिया व्हॉट्सॲपवरती आहे, ती खरी कुठे झालेली नाही आहे. पोलीस प्रशासनाने जर मला नोटीस काढली असती तर ते मला नक्कीच माहिती असतं, पण ही सगळी चर्चा खोटी.
सुजात दादा.
पोलिसांनी आपल्याला काही फोनवरून विनंती केलेली आहे का?
नाही, मला पोलिसांकडनं किंवा कोणताही फोन आले नाही आहे.
काय सध्या?
आमचे सहकारी हे.
लोकशाही मराठी. ऐका, पहा, जागरूक रहा.